घटना आहे, संतापजनक घटना आहे की या घटनेचा कितीही निषेध केला तरी तो निषेध होऊ शकत नाही. त्यामुळे हा सुवर्णकार समाज संपूर्ण महाराष्ट्रातनं पेटून उठलेला आहे. ही जी कन्या आहे ही मालेगाव येथील डोंगराळे या गावातील आहे, एक छोट्या गावातली आहे, पण जी घटना घडली आहे ती खूप समाजाला काळीमा फासणारी आहे की ज्यामुळे सुवर्णकार समाज संपूर्ण महाराष्ट्रातून पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी निदर्शने होत आहेत, प्रत्येक ठिकाणी सभा होत आहेत, निषेध सभा होत आहेत, मोर्चा निघत आहेत. त्याच प्रमाणे आम्हाला सुद्धा या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सुद्धा पुणे शहरातील सर्व समस्त सुवर्णकार समाजातील जवळपास दहा संघटना आणि पुणे सराफ असोसिएशन, कोथरूड सराफ असोसिएशन, हडपसर सराफ असोसिएशन असो किंवा सिंहगड रोड सराफ असोसिएशन आणि समस्त पुण्यातल्या सर्व सुवर्णकार संघटना, या सर्व संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध करून या मोर्चाला पाठिंबा दर्शवून आज मोठ्या भव्य प्रमाणात आम्ही या मोर्चाद्वारे आज पुणे जिल्हा कार्यालयामध्ये येऊन, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि या प्रसंगी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत ह्या जो खटला आहे हा फास्ट ट्रॅक मध्ये चालून तीन महिन्याच्या आतमध्ये या घटनेचा निकाल लावून या नराधमाला फाशी हीच शिक्षा व्हायला पाहिजे, फाशीच झाली पाहिजे, याला दुसरा मार्ग नाही. तरच काहीतरी समाजातले महिलांवर आणि मुलींवर होणारे अत्याचार ही कुठेतरी अशा गंभीर जर आपण इलाज केला त्याच्यावर तरच थांबू शकतात, अन्यथा पोलिसांचा सुद्धा धाक राहिलेला नाही अशा प्रकारे होईल. त्यामुळे आपण जास्तीत जास्त लवकर निर्णय घेऊन या नराधमाला फाशीच दिली पाहिजे, ही आमच्या समस्त सुवर्णकार समाजाची पुणे शहर पुणे जिल्ह्याची मागणी आहे, तसेच संपूर्ण महाराष्ट्राच्या सुवर्णकार समाजाची मागणी आहे.
फाशी द्या, फाशी द्या,
आणि
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
नराधमाला फाशी द्या.
आणि माझं सरकारला आवाहन आहे की महिला व मुलींवर होणारे अत्याचार हे त्वरित थांबलेच पाहिजे. दुसरी गोष्ट की सुवर्णकार समाजावर आज ही दुसरी वेळ आलेली आहे. पहिल्या वेळेला सुद्धा माजलगावमध्ये एका छोट्या मुलीवर असाच अत्याचार होऊन खून झालेला आहे, त्याचाही निकाल अजून लागलेला नाही आणि ही त्यात नंतर दुसरी केस झालेली आहे. त्यामुळं माझं सरकारला निवेदन आहे की लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे, गृह खात्याला निवेदन आहे की या प्रसंगी आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन चांगला सरकारी वकील नेमून फास्ट ट्रॅक मध्ये कोर्टात केस लावून लवकरात लवकर निर्णय हा ही फाशीच व्हावी. अन्यथा जर लवकर निर्णय लावला नाही गेला तर संपूर्ण महाराष्ट्रातील सोनार परत गप्प बसणार नाही. सुवर्णकार समाज हा शांत आणि संयम संयमी आहे, व्यापारी वर्ग आहे, कधीही पेटून उठत नाही, पण अशा घटनेला आम्ही पेटून उठणार आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन आम्ही सगळे सोनार समस्त करू. त्यामुळे परत एकदा आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आपण लवकरात लवकर या घटनेचा लवकरात लवकर सरकारी वकील लावून फास्ट ट्रॅक मध्ये येऊ करून लवकर निर्णय देऊन त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. फाशी द्या, फाशी.